नमस्कार, मी जितेंद्र वायकर पुन्हा एकदा नवीन एपिसोडमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. तर look who is there with me. यहाँ का पर देखो आप, ही छान टीम आपल्या समोर दिसते आहे आणि ही छान टीम कोण आहे, तर आपण आता आलो आहोत अ, एका पोस्टर लॉन्चिंगसाठी. पोस्टरचं ओपनिंग झालेलं आहे. एक सुंदर सिनेमा आहे ज्या सिनेमाला ह्या लोकांनी अडवून ठेवलेला आहे. So I like to excuse, please excuse madam, इकडे या जरा, थोडंसं इकडे या, इकडे या. हा विशाल, विशाल तू पण इकडे. येस, हा तो सिनेमा पंजर. हसत खेळत आजचा हा इंटरव्ह्यू करणार आहोत. त्याचं कारण असं आहे की छान छान लोक आहेत इकडे आणि छान एक handsome hero and beautiful girl या, ती या फिल्मची हिरोईन आहे. आणि सर तर खूप गंभीर दिसत आहेत, अगदी गंभीरपणे सर असे थांबलेत, अगदी जसं काही विद्यार्थी कसं थांबतो शाळे शाळेमध्ये तसे सिरियस कॅरेक्टर.
Serious character.
सर इकडे सिरियस काय करायचं नाही आपल्याला, आपल्याला फक्त आपल्या सिनेमाचं प्रमोशन करायचं आहे आणि बघायचं आहे की हा सिनेमा नक्की काय आहे. याच्यामध्ये एक छानशी दिसायला छोटी पण उंचीने खूप मोठी असणारी ही मुलगी सुद्धा आहे, हिच्याशी आपण बोलणार आहोत. तत्पूर्वी ह्या मॅडम आहेत. मॅडम आधी सिनियर्स, नंतर मग ज्युनियर्स, तिकडे जाऊया. मॅडम नमस्कार, अं, तुमचं शुभ नाव काय?
नमस्ते. निर्मला अभंग.
निर्मला बंगम मॅम, या फिल्ममध्ये तुम्ही काय केलंय?
मी ह्याच्यामध्ये भाजीचा रोल केलेला आहे.
भाजीचा?
हो, भाजीवाली झालेली आहे मी.
अच्छा, भाजीवाली झाली. लोकांचा गैरसमज होतो ना इकडे, भाजीचा रोल केला म्हणलं मग हे हिने काय चपातीचा रोल केला नाही ना?
म्हणजे भाजीवाली. <laughs>
ओके, भाजीवालीचा रोल केलाय.
हो.
काय ह्या फिल्ममध्ये काय केलंय तुम्ही, कसा आहे, कशी फिल्म आहे?
हा फिल्म एवढी सुंदर आहे आणि महिलांसाठी इतकं उत्कृष्ट बघण्यासारखं आहे. आणि जे माझ्याकडे ते सर मला एक सुंदर स्त्री म्हणून बघायला येतात ते. त्या हो, त्यांनाही भाजी, हो, त्यांनाही, हो, सुंदर भाजीवाली दिसली म्हणून ते डायरेक्ट माझ्याकडे येतात ते.
तुम्हाला सुंदर स्त्री, सुंदर भाजीवाली असं म्हणायला हरकत नाहीये. कोण कोण येतात? हा का, हा का?
हा, प्रशांत प्रशांत सर प्रशांत सर येतात ते.
अच्छा, गौर से देखिए, यही है वो जो दिखता है सीरियस लेकिन भाजीवाली के पास जाता है.
Serious serious.
ओके, पुढे काय झालं सांगा.
आणि नंतर ते मग मला म्हणतात की मॅडम तुम्ही कुठं राहता, अं, त- कशी भाजी विकतात आहे, तुम्ही छान आहे, तुमची भाजी सुंदर आहे, असं ह्या विषयावर ते माझ्याशी चर्चा करतात ते.
हा, अच्छा, मग तेवढाच रोल आहे तुमचा त्याच्यामध्ये.
हो.
अच्छा, सुंदर भाजीवालीचा सुंदर रोल आहे, छोटासा आहे. Thank you madam, नक्कीच तुम्हाला आम्ही बघायला येऊ सुंदर भाजीवाली सिनेमामध्ये.
धन्यवाद.
ओके, तर आपण या ठिकाणी पुढे आता जाऊया की इकडे जे म्हणजे प्रशांत सर आहेत. सर नमस्कार, कसे आहात तुम्ही?
नमस्कार. मस्त.
छान असतंय सर. ओके, तुम्ही या रोलमध्ये काय केलं, या फिल्ममध्ये पंजर पिक्चरमध्ये काय केलं तुम्ही?
नमस्कार, माझं नाव प्रशांत शिंदे.
हा,
अ, पंजर या चित्रपटामध्ये मी हिरोईन जी ऐका ना, <laughs> पुढचा पुढचं ऐका, पूर्ण होऊ दे.
हिरोईनचा रोल केलाय? अच्छा, पूर्ण. ओके, हा,
Poster poster दाखवूया आपण त्यांना, पोस्टर बघूया.
अ, फिल्मची जी हिरोईन आहे त्यांच्या वडिलांचा मी रोल केलेला आहे आणि थोडा निगेटिव्ह रोल आहे.
ओके ओके,
अ, आता मी रो रोल काय आहे ते मी सांगू सांगू शकत नाही.
हा,
पिक्चर बघा, थिएटरमध्ये कळेल. हा फिल्म खूप छान आहे, खूप सर्वांनी मेहनत केलेली आहे, सगळ्यांचंही काम खूप अतिशय छान झालेलं आहे. छोटे छोटे कॅरेक्टर्स असले तर त्यांचाही इथं महत्त्वपूर्ण काम झालेलं आहे. हा फिल्म अतिशय लेडीजसाठी बघण्यासाठी आणि हे घटना जी आहे, हे रेग्युलर घटना घडते असाच हा फिल्म आहे. तुम्ही बघा, सर्वत्र हा फिल्म येणार आहे दिवाळीमध्ये.
ओके, बघितलं, आत्ता त्यांनी सांगितलेलं आहे की मी मुलीच्या वडिलांचा म्हणजे हिरोईनच्या वडिलांचा रोल केलेला आहे, तर निगेटिव्ह रोल केलेला आहे. म्हणजे की काय बाबा तुझा सासरा डेंजर आहे, विलन आहे याच्यामध्ये, आहे की नाही? आत्ताच फिल्मच्या बद्दल सांगून टाकलंय की मुलीचा बाप हा खडूस आहे असं सांगितलं त्यांनी. ठीक आहे, असू द्या, म्हणूनच तो भाजीवाल्याला बघायला गेला होता असं म्हणायला काय हरकत नाहीये. एनिवेज, तर मित्रांनो या ठिकाणी बघूया की इकडे आमची एक सुंदर मुलगी आहे. तुझं नाव काय सांगशील?
माझं नाव भक्ती परदेशी.
भक्ती परदेशी. अच्छा अच्छा अच्छा. भक्ती, काय तुझा रोल याच्यामध्ये?
माझा या चित्रपटामध्ये पॉझिटिव्ह रोल आहे.
हा, ओके.
मी त्याची मैत्रीण आहे आणि तिला सपोर्ट करते.
कोणाची, त्याची का तिची?
तिची.
तिची मैत्रीण आहे.
हो, मेन लीडची.
ओके, हा, तिला सपोर्ट करते.
येस, मेन लीडची मी मैत्रीण आहे आणि एकदम
ओके, थोडंसं लाऊड बोलशील, आम्हाला आमच्याकडे माहीत नाही ना, त्यामुळे त्याला आवाज जाणार नाही. जरा थोडंसं लाऊड बोल.
मेन लीडची मी मैत्रीण आहे आणि एकदम
अरे बापरे, एवढा आवाज आहे हिचा. ठीक आहे,
एकदम पॉझिटिव्ह असा रोल आहे आणि तिला नेहमी सपोर्ट करते मी, असा रोल आहे माझा.
ओके, हा, अच्छा, शेवटी भक्तीच नाव आहे तुझं, त्यामुळे तू सपोर्ट करणारच. <laughs> Okay, so look, coming to the final point, generally मला माहिती आहे की तुम्ही ज्या कामासाठी थांबलाय, ज्यांच्याशी बोलायसाठी तुम्ही थांबलात, कारण जनरली माझे जे ऑडियन्स आहे ना, माझा हा चॅनल बघणारे जे ऑडियन्स आहे सगळे यंगस्टर्स आहेत, त्याच्यामुळे मला माहिती आहे हिरोईनच्या बोलण्यासाठी तुम्ही थांबलात, त्याच्यामुळे मी आता लगेच हिरोईनला बोलायला देणार नाहीये. आधी हिरोशी बोलूया, नंतर हिरोईनकडे जाऊया. स्टील then Vishal Vishal Patil, या फिल्मबद्दल काय सांगशील, तुझा काय रोल आहे याच्यामध्ये?
Yes. नमस्कार, माझं नाव विशाल पाटील आहे. अ, मी ह्या फिल्ममध्ये मनोहरचं कॅरेक्टर प्ले करतो आहे.
ओके
पॉझिटिव्ह कॅले कॅरेक्टर आहे आणि या फिल्ममध्ये मी दोन शेड्स केले प्ले केलेले आहेत.
ओके, हम्म,
सो खूप छान, म्हणजे अभिनय करताना खूप छान वाटलं. आणि आत्तापर्यंत ह्याच्या आधी मी चार चित्रपट केले होते, पण त्या चित्रपटांमध्ये काम करणं आणि ह्या चित्रपटामध्ये मी जे काम केलेलं आहे मनोहरचं कॅरेक्टर, खूप छान वाटलं, अप्रतिम.
हा हा हा, अच्छा, म्हणजे या चित्रपटात पैसे मिळाले थोडक्यात.
एन्जॉय. पैसे पै पै- पैसे पै पैसे तर पैसे तर पैसे पैसे तर खूप छानच मिळालेले आहेत या चित्रपटामध्ये.
<laughs> सिंपल आहे, त्या चित्रपटामध्ये पेक्षा ह्या चित्रपट भारी वाटलं. ओके
आणि खरंच सर्वप्रथम मी आपले जे प्रोड्युसर आहेत ठिगे सर आणि पानसरे सर ह्यांचा पण मी खूप आभारी आहे आणि त्यांना पण खूप खूप शुभेच्छा देतो या चित्रपटासाठी.
ओके ओके ओके,
आणि ही जी आमची टीम आहे अं, पंजरची, खूप छान आहे.
हा हा,
आम्ही असं म्हणजे कलाकार वगैरे असं नाही आहे, कारण की कारण की तुम्हाला पण माहिती असेल की बाबा जेव्हा आपण चित्रपटामध्ये क- काम करतो तेव्हा फक्त ॲज अ आर्टिस्ट म्हणून आपण तिथे काम करतो, पण इथे आम्ही ॲज अ आर्टिस्ट नव्हतो, इथे आम्ही फॅमिली मेंबर होतो, म्हणजे फॅमिलीसारखं काम होत होतं.
हम्म, हा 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 हा
म्हणजे आम्हाला प्रोड्युसरांनी कुठल्याही गोष्टीची किंवा कुठल्याही अं, म्हणजे क- गैर गैरवार वर्तवणूक किंवा गैरसोय असं काहीच नाही झालंय.
हा,
सो त्याच्यामुळे मी ठिगे सरांचा पण खूप खूप शतशः आभारी आहे. Thank you so much Thige sir, धन्यवाद. आणि
yes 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 yes, thank you. आणि कोणाला thank you म्हणायचं बोलून घे लवकर, कारण तुझ्या तुला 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 आमच्याकडे पण गॉगल आहे, आहे की नाही?
आणि तुम्हाला पण तुम- तुम्हाला तुम्हाला पण thank you so much. Yes yes पण बघा लगेच कॉम्पिटिशन करायला झाली.
तुझ्या एकट्याकडे गॉगल नाही, आमच्याकडे पण गॉगल आहे बॉस.
ओके ओके या
आणि thank you so much तुम्हाला पण खूप खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून.
येस येस here to. मला एक सांग, हा सिनेमा का बघायला जायचं लोकांनी?
मी ते नाही सांगणार, पण तुम्ही मी मी पिक्चर बघायचा, पण त्या पिक्चरमधलं महत्त्व काय आहे हे मी तुम्हाला आत्ता नाही सांगणार डिटेलिंगमध्ये, ते तुम्ही थिएटरमध्ये जाऊन बघा.
मग जायचा की नाही? ओके, नक्कीच नक्कीच, सुंदर सिनेमा आहे.
येस, आणि खूप आहे. आणि या फिल्ममध्ये कॉमेडी आहे, रोमॅन्स आहे, नंतर मग बोल आपण सॅड आहे, नंतर मग ॲक्शन आहे, थ्रिलिंग आहे, सगळे जे इमोशन, नाईन इमोशन्स आहेत, सगळा सगळा मसाला आहे.
थोडक्यात काय आहे की सगळा मसाला आहे याच्यामध्ये. Now coming back to the heroine of the film, okay, Priyanka, right?
Right.
तुझं नाव काय प्रियंका?
माझं नाव प्रियांका दिगंबर.
<laughs> ओके, हा सांग, अं, या फिल्ममध्ये तू काय केलंयस?
अ, या फिल्ममध्ये मी पॉझिटिव्ह कॅरेक्टर केले आणि गुलाबचं कॅरेक्टर आहे माझं.
ओके, अच्छा, गुलाबचं.
गुलाब.
मग हा काय काटा होता?
हो ना, काटा होता हा काटा, ये देखो काटा.
ओके, ओके, म्हणून त्याला टाटा केलाय. ओके, काय फिल्मची स्टोरी काय थोडक्यामध्ये काय आहे?
स्टोरी तर नाही सांगू शकत, पण नक्की जाऊन बघा, इतकी भारी स्टोरी आहे ना, म्हणजे रेग्युलर घडते असं, पण एक छान विचार मांडलाय त्यातून,
अच्छा, हा हा हा, ओके.
आणि सत्य घटनेवरती आधारित.
त्यासाठी सत्य घटनेवर आधारित आहे.
अच्छा, अशी घटना घडलेली आहे.
हो हो, ही real.
हो.
Okay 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 okay. तर मित्रांनो, या सिनेमाबद्दल मी आता आपण पोस्टर लॉन्चिंगला आलोय. पोस्टर लॉन्चिंगच्या निमित्ताने आपण या सगळ्या कलाकारांशी गप्पा मारलेल्या आहेत, सगळ्यांशी हसी मजाक गंमत जम्मत आपण केलेली आहे. जशी गंमत जम्मत जरी केली असेल, त्या फिल्म फिल्ममध्ये सुद्धा भरपूर गंमत जम्मत आहे आणि या फिल्ममध्ये सुद्धा एक सामाजिक संदेश, एक सिरियसनेस देणारा हा विषय आहे. नक्कीच थोड्याच दिवसामध्ये हा सिनेमा तुमच्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तुमच्या जवळच्या थिएटरमध्ये येणार आहे. तर प्लीज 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 मी सगळ्यांना विनंती करतो की हा सिनेमा जवळच्या थिएटरमध्ये नक्की जाऊन बघा. तुम्हाला शंभर टक्के एक चांगला अनुभव मिळणार आहे, कारण एवढी छान छान लोक आपल्यासोबत या सिनेमामध्ये आपल्याला दिसत आहेत.
दिवाळीमध्ये दिवाळीमध्ये जसे आपले डिरेक्टर फिल्म
येस, येत्या दिवाळीमध्ये, येस, येत्या दिवाळीमध्ये हा सिनेमा रिलीज होणार आहे दोन हजार चोवीस.
चोवीस, येस,
हा, दोन हजार चोवीस, अंडरलाईन, दोन हजार चोवीस ला दिवाळीमध्ये हा सिनेमा रिलीज होणार आहे. सो प्लीज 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 जाऊन बघा हा सिनेमा, ज्या सिनेमाचं नाव आहे
पंजर.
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 पंजा.
इकडे इकडे सी पंजर.
पंजर.
आमच्या.